राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
संजू भाऊंना अर्जंट मुंबईला जावं लागलेलं आहे.
काही मंत्रिपदाचं हो.
आम्ही तर आम्ही तर देव डुबून बसलेले पाण्यात की त्यांना मंत्रिपद मिळो म्हणून. हां, मंत्रिपद मिळालं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नक्की आनंद होईल.
हा खरोखर या भागातील सर्व नागरिकांना मिळालेला न्याय आहे, कारण की यांची सतत मागणी होती की ह्या परिसरामधील भरपूरशा वर्ष भरपूर वर्ष झाले की या परिसरात हा विकास झालेला नाही आहे.
जसं शेतकरी पाण्यासाठी तरसून जातो, तसे आम्ही रोडसाठी तरसून गेले होते, तर ते आज आम्हाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
आज माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांनी मंजूर केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत शिवाजीनगर परिसरातील या या भागाचे चांगल्या प्रकारच्या आणि उच्च क्वालिटीच्या डांबरीकरणाची आज सुरुवात होत आहे. गेल्या कित्येक दिवसापासून या भागामध्ये रोड रस्ते नाही आहेत, कारण अनेकांच्या तक्रारी होत्या. हे सगळं जण मिळून यांनी आमदार महोदयांकडे हे तक्रार दाखल केलेली होती आणि सांगितलेच होतं. त्यानंतर आमचे जे स्थानिक पदाधिकारी भाजपाचे आहेत या सर्वांनी या सगळ्या प्रकरणाचा धशा लावून आज रोजी हे उद्घाटन झालेलं आहे. आमचे राजेभाऊ आवटे असतील यांनी या प्रकरणी सर्व सर्वात जास्त पुढाकार घेऊन काम मंजूर झालेले आहे. चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या प्रतीचं काम निश्चित होऊन जनता खुश होईल एवढी गॅरंटी देतो.
संजू भाऊ येणार होते.
संजू भाऊंना अर्जंट मुंबईला जावं लागलेलं आहे. आता ते एक अर्जंट जात असल्यामुळे त्यांना आपण विचारू शकत नाही का जात आहे कशासाठी जात आहे.
काही मंत्रिपदाचं हो.
आम्ही तर आम्ही तर देव डुबून बसलेले पाण्यात की त्यांना मंत्रिपद मिळो म्हणून. हां, मंत्रिपद मिळालं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नक्की आनंद होईल.
आज आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या स्थानिक निधीतून छत्रपती शिवाजी महाराज नगर या परिसरातील सर्व रस्ते डांबरीकरण तसेच डी एल हिंदी हायस्कूल ते अ, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापर्यंत हा रस्ता होणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचे मजबूत रस्ते या परिसरातील नागरिकांच्या मागणीनुसार आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या निधीतून होत आहे. हा खरोखर या भागातील सर्व नागरिकांना मिळालेला न्याय आहे, कारण की यांची सतत मागणी होती की ह्या परिसरामधील भरपूरशा वर्ष भरपूर वर्ष झाले की या परिसरात हा विकास झालेला नाही आहे, तरी ह्या परिसरातील हा विकासाचा जो मार्ग आहे आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांच्या निधीतून होतोय, हा आम्हाला अ, सहर्ष म्हणजे त्याचं आम्ही स्वागत करतो व असेच प्रेम आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांनी ह्या परिसरावर ठेवावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज आपले भुसावळ नगरीचे विकास पुरुष आमचे आमदार माननीय संजयभाऊ सावकारे साहेब, तसेच आपले ज्येष्ठ नगरसेवक माननीय श्री राजेंद्र भाऊ आवटे साहेब, तसेच आमचे शहर अध्यक्ष माननीय श्री युवराज भाऊ लोणारी साहेब, तसेच समाजसेवक आमचे माननीय श्री प्रमोद भाऊ सावकारे साहेब, तसेच भारतीय जनता पक्षाचा आम्ही आभार मानतो की त्यांनी एवढ्या वर्षापासून आमचा जो वार्ड होता जो थांबलेला होता, जसा एक शेतकरी पाण्यासाठी तडसून जातो तसे आम्ही रोडसाठी तडसून गेले होते, तर ते आज आम्हाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आमचे जे ज्येष्ठ नगरसेवक आहे माननीय राजूभाऊ आवटे साहेब यांनी फार प्रयत्न केला, त्या प्रयत्नांना यश भेटलेलं आहे. आमदार साहेबांनी आम्हाला न्याय दिलेला आहे, त्यासाठी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मध्ये जे डांबरीकरणचे कामं अ, आमदार साहेबांच्या कृपेने झालेले आहे. खूप दिवसापासून हे कामं थांबलेले होते आणि नागरिकांची खूप इच्छा होती की या वार्डामध्ये कामं व्हायला पाहिजे, पण आमदार साहेब काही कारणामुळे मुंबईला रवाना झालेला आहे आणि मी आमदार साहेबांचं हेच अ, सांगेल आमदार साहेबांना की असेच वार्डामध्ये लक्ष राहू द्या, बस हेच मी आमदारांची विनंती करतो.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
अरे आमचा दादा नाही रुबाबदार, रुबाबदार. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फिल्टर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
सगळ्यांना धागा त्यांची आपली भवती, आमच्या नावाची शक्ती, जय घोष आमचा, नानाच्या ओठावर ही शान आम्ही, अभिमान आम्ही, अभिमान आम्ही, शान आम्ही, लखलखतो आमच्या चेहऱ्याची हा हा हो तारा.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.